ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास वाना म्हणावं का? ओळखलत का? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटील यांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि अवघं मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बाईंनी उमरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं, आपलं घर बरं, घरातली माणसं, स्त्री पुरुष, उच्च नीच असा लय भेदभाव होता. त्यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रसार हे एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होतं. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराळ नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because if women educated the one house educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार, बेके बे बेदून चार बेत्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. अहो पण धर्माचं मात्र, पण समाजाचं मात्र धर्म उडाला धर्म उडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कोणता धर्म उडतो? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो शाळेत जाताना चिखल फेकला मी सहन केलं, शेण मारलं तरी मी सहन केलं, थुंकलं तरी सहन केलं, पण आता माझा सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक धरतीकर माझ्यासमोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर, आता तुला तुझी अब्रू प्यारी की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. ते अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच यास बळी पडत आलेली आहे. अहो एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं, आपला नवरा वारला यात तिचा काय दोष असतो? यात तिचा काय दोष असतो? म्हणूनच यासाठी आम्ही एक काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशी सुरू केली, सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्याच मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु धावण्यानं आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक धडाधडा मरू लागले. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंत आपल्याला हॉस्पिटल उघडायचे. यशवंताने हॉस्पिटलही उघडलं. आम्ही सर्व रुग्णांचा आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य होता आणि तो कधी ना कधी मलाही होणार होता ना.
पण मुळात आम्ही जगलो या समाजासाठीच ना. मग यासाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीबाईची सावि सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची मी सावित्रीमाईही झाली. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सतीप्रथा, केशवपणे या सर्वांवर आम्ही मात केले, कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना शुद्ध कसले आणि एवढे अनर्थ एका विद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
झालं सगळ्यांची भाषणं?